जय भीम, नमो बुद्धाय. बुद्ध धम्म शिकूयात बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून या उपक्रमातील आजच्या नव्या सत्रात पुनश्च आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. बुद्ध धम्म आणि संघ या त्रिरत्नांच्या प्रभावाने आपण सर्व सजीव सुखी होऊयात ही मंगलकामना करते. मित्रमैत्रिणींनो, आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आचार्य बी सी वानखेडे सरांकडून शिकून घेत आहोत. त्यांच्याकडून सद्यस्थितीत आपण खंड क्रमांक सहा मधील भाग क्रमांक चार बघून घेत आहोत, ज्यामध्ये तथागतांचे मित्र आणि प्रशंसक बघून घेत आहोत आपण. या सत्राला, आजच्या प्रकरणाला समजून घेण्याकरता आजच्या सत्राची सुरुवात करूयात. याकरता साहेबांचे स्वागत करूया. वंदनामी सर, जय भीम.
जय भीम.
स्वागत आहे सर आपलं. दुसऱ्या प्रकरणामध्ये मित्र आणि प्रशंसक खंड भाग खंड क्रमांक सहा मधील भाग क्रमांक चार यामध्ये आपण पुढील प्रकरणात पोहोचलेलो आहोत. विशाखेची दृढ श्रद्धा.
हो.
सर, यापूर्वी सुद्धा अनेक वेळेस विशाखा मातेचा आपण उल्लेख केलेलाच आहे.
हो.
बाबासाहेबांनी वेळोवेळी त्यांचा उल्लेख केलेला आहे आणि मिगार मातेची काय कथा होती ती सुद्धा आपण अनेक वेळा आम्हाला समजून सांगितलेली आहे.
हो.
हे प्रकरण नक्कीच फारच महत्त्वाचं असेल. बाबासाहेबांनी इथे स्थान दिलेलं आहे. पुन्हा एकदा ह्या प्रकरणाला कसं आहे, विशाखेची दृढ श्रद्धा श्रद्धा कशी होती, त्यांचा आदर्श आपण स्त्रियांनी कसा घ्यायला पाहिजे याबद्दल नक्कीच बाबासाहेबांनी इथे मांडणी केलेली असेल.
हो.
आपण आम्हाला समजून सांगावं ही विनंती करते.
हो. बुद्धाच्या काळातील अत्यंत श्रद्धावान उपासिका हे जर कोणी असेल तर तिचं नाव विशाखा. विशाखेचंच नाव पुढे येते. तेव्हा विशाखेची दृढ श्रद्धा कशी होती तर हिचा संपूर्ण तपशीलवार माहिती बाबासाहेबांनी आपल्या या ग्रंथात दिलेली आहे. आपण बघू विशाखेची दृढ श्रद्धा. अंगदेशातील भद्दिय नगरीत विशाखाचा जन्म झाला होता. तिच्या पित्याचे नाव धनंजय आणि मातेचे नाव सुमना होते. धनंजय आणि सुमनाची पोरगी होय.
सुमन.
एकदा सेल ब्राह्मणांच्या निमंत्रणावरून पुष्कळ भिक्खूसह तथागतांनी भद्दिय नगरीस भेट दिली. विशाखा ही त्या ब्राह्मणाची नात असून ती त्यावेळी सातच वर्षाची होती. जरी विशाखाचे वय सात वर्षाचे होते तरी तिने आपला पितामह म्हणजे आजोबा मेंढक याचकडे तथागत बुद्धाच्या दर्शनाची इच्छा प्रकट केली. मेंढकाने अनुज्ञा म्हणजे आज्ञा देऊन पाचशे सहचारिणी, पाचशे दासी व पाचशे रथ सोबत देऊन बुद्धाच्या दर्शनासाठी पाठवले. म्हणजे बघा, एवढ्या लहानपणीच ते मेंढक फारच श्रीमंत होता, मेंढकाची ती नात होती.
हां.
आपल्या रथ काही अंतरावर थांबून तथागत बुद्धाजवळ पायीच गेली. तथागत बुद्धाने तिला धर्मोपदेश केला आणि ती तथागताची उपासिका बनली. त्यानंतरच्या पंधरवाड्यात मेंढकाने तथागत बुद्ध आणि त्यांचे अनुयायी यांना दररोज आमंत्रण करून भोजन दिले. म्हणजे तिकडे जेव्हा होते ते तर त्यांना दररोज आपल्याकडे यायचं बा आणि भोजन द्यायचं. कालांतराने प्रसेनजित राजाच्या विनंतीनुसार बिंबिसाराने धनंजयाला जेव्हा कोशल देशात पाठविले तेव्हा विशाखाही आपल्या मातापित्यासह गेली आणि साकेत येथे तिने वास्तव्य केले. आता साकेतला तिचं वास्तव्य होतं, म्हणजे लहानपणचं वास्तव्य सा त्याच्या आधी मेंढकाच्या घरी आणि त्याच्यानंतर मग साकेतला ती गेली. श्रावस्तीचा एक धनिक नागरिक मिगार आपला पुत्र पुण्यवर्धन याचा विवाह करण्याच्या विचारात होता. त्याने अनुरूप वधूच्या शोधासाठी काही लोकांना पाठविले होते. म्हणजे पुण्यवर्धन जो होता हा <clears throat> श्रावस्तीचा धनिकाचा पोरगा होता, मिगारचा, आणि मग त्याचं लग्न करण्याचं ठरलेलं होतं. हे लोक फिरत फिरत साकेतला येऊन पोचले. एका सणाच्या दिवशी विशाखा सरोवरावर स्नान करण्यात जात असताना त्यांच्या दृष्टीस पडली. त्या समयी पावसाची मोठी सर येताच विशाखेच्या सहचारिणी आश्रयासाठी धावल्या, पण विशाखा मात्र नेहमीच्या गतीने चालत ज्या स्थानी ते दूत उभे राहिले होते तिथे पोचली. म्हणजे पाऊस येऊन राहिला, सणाच्या दिवशी त्या आंघोळीला इकडे गेल्या असं सरोवरात पावसाची सर आली, तेव्हा सगळ्या मुली ज्या तिच्यासोबत होत्या त्या भरभर धावल्या आणि आश्रयाला लागल्या, म्हणजे आपले कपडे ओले होऊ नये.
हं.
पण विशाखा मात्र संत गतीने जिथं ते माणसं आले होते फिरत फिरत, कशासाठी, पुण्यवर्धनासाठी, पोरगी पाहासाठी, तिथं ते आले. त्यांनी विचारले की तू धावत जाऊन आपले कपडे भिजण्यापासून का वाचविले नाहीस? ती म्हणाली, तिच्याजवळ भरपूर कपडे आहेत, पण ती जर धावली असती तर कदाचित तिच्या अवयवाला अपाय झाला असता आणि तो अवयव बदलणे असाध्य झाले अस ठरले असते. विक्रीसाठी असलेल्या मालासारखी अविवाहित कन्याची स्थिती असते, त्यांना विद्रूप राहून चालत नाही. काय मस्त उत्तर दिलं, एकदम चांगलं उत्तर दिलं.
हं, हं.
तिच्या सौंदर्याने आधीच प्रभावित झालेली ती मंडळी तिच्या बुद्धिमत्तेने आणखी भारावून गेली. त्यांनी तिला पुष्पगुच्छ दिला. विवाहाच्या प्रस्तावाचे प्रतीक म्हणून तिने तो स्वीकारला. म्हणजे ते जे लग्न पुण्यवर्धनासाठी पोरगी पाहिले निघाले होते, इकडे तिकडे तिच्या मिगार तिनं पाठवले होते, त्यांनीच तिला पुष्पगुच्छ दिला. विशाखा घरी परतल्यावर ती मंडळी तिच्या मागून तिथे आली व त्यांनी धनंजयाकडे पुण्यवर्धनाबद्दल शब्द टाकला. त्यांची सूचना स्वीकारली गेली आणि नंतर पत्रव्यवहाराने बेत पक्का ठरविला गेला.
नंतर निरोपानं पत्रव्यवहार कुठचे होते हो, हे शब्द टाकले आता त्याच्यात.
हां, हां. हो, नव्हते.
त्यावेळेस पत्रव्यवहार वगैरे नव्हते, हे आता शब्द घातले ह्याच्यात. काही म्हणजे काय लिहिणारे माणसं पत्रव्यवहार, आता दूतानं दूतानं ह्या सगळ्या गोष्टी झाल्या असेल, त्यावेळेस पत्रव्यवहार नव्हता.
हां. हो, नव्हता. हां, हां.
ज्या गोष्टी सत्य आहे त्या सत्य स्वीकारल्या पाहिजे.
बरोबर आहे. हं, हं.
आणि मग प्रसेनजिताला जेव्हा हे समजले तेव्हा अपूर्व सन्मानार्थ पुण्यवर्धनासह साकेतला जाण्याची त्यांनी इच्छा दर्शवली. धनंजयाने राजा व त्याचा परिवार, मिगार, पुण्यवर्धन आणि त्यांचे सहकारी ह्यांचे भव्य स्वागत केले. आदरातिथ्याच्या सर्व बाबतीत त्याने स्वतः लक्ष घातले. वधूचे अलंकार करण्यासाठी पाचशे सुवर्णकारांना योजना केली गेली. धनंजयाने आपल्या कन्येच्या विवाह प्रित्यर्थ धनाच्या पाचशे गाड्या, सुवर्ण पात्रे व पशुधन इत्यादिकाच्या पाचशे गाड्या त्या अशा अर्पण केल्या. म्हणजे काय केलं, तिला पाचशे सोनाराला बोलावलं आणि मग असं म्हणतात त्या दुसऱ्या पुस्तकात आहे की त्यांना देखील सहा महिने ते तिचा दागिना बनवायला वेळ लागला, म्हणजे मिगारानं जो बनवलेला होता तो. आणि याईनंही पाचशे गाड्या पाठवल्या, पशुधन दिलं आणि हे सगळं धन घेऊन बाई आपल्या गावी गेली. जेव्हा विशाखेला निरोप देण्याचा समय आला तेव्हा धनंजयाने उपदेशार्थ तिला दहा सूचना दिल्या, ज्या पलीकडील खोलीत असलेल्या मिगारांनी ऐकल्या. ह्या सूचना अशा होत्या: घरातील अग्नी बाहेर न देणे, बाहेरचा अग्नी घरात येऊ न देणे, जो कोणी परत काही देईल त्यालाच काही देणे, जो कोणी परत काही देणार नाही त्याला काही न देणे, जो देईल त्याला देणे आणि न देईल त्याला न देणे, प्रसन्नतापूर्वक बसणे, प्रसन्नतापूर्वक खाणे पिणे, अग्नी प्रज्वलित राहील अशी खबरदारी घेणे आणि प्रमुख ज्येष्ठांना आदर दर्शविणे. दहा गोष्टी सांगितल्या. दहा म्हणजे पोरगी आपल्या घरातून गेली समजा सासऱ्याच्या घरी तर तिनं कसं वागलं पाहिजे अशा गोष्टी त्या दहा कोणा सांगितल्या? आई वडिलांनी पोरीला सांगितल्या. याचाच प्रचार आम्ही घराघरात जाऊन याकरता करतो आहे की आपल्या घरातल्या पोरी आज लग्न होते ना पंधरा दिवसानं वापस घरी येते. काहून येते? ह्या गोष्टी घेऊन जात नाही ना, टर्याला राहतात ना, त्या ऐकत नाही ना. मला एका गावून फोन आला होता, जिल्ह्याच्या गावून, म्हणे साहेब ते पोरीचं लग्न आहे, ते लग्न लावायला तुम्ही या म्हणे. म्या म्हटलं बा तिकडेच आमचा मित्र आहे, त्याच्याकडून तुम्ही लावून घ्या. तुम्ही एक करा म्हणलं, आपली पोरगी आहे ना तिले म्हटलं दहा आज्ञा सांगण्यासाठी, सतरा गोष्टी सांगण्यासाठी मी तिकडे येतो म्हणलं दोन दिवसाआधी. बुद्धाने म्हटलं त्या उगाच्या पोरीले काही गोष्टी सांगितल्या होत्या आणि विशाखा मातेला तिच्या आईवडिलांनी दहा गोष्टी सांगितल्या होत्या, ह्या गोष्टी सांगायला मी येतो म्हटलं तुमच्या घरी. बरं म्हणे, पोरीले विचारा लागन म्हणे. मग पोरीले विचारलं, बाई म्हणे तुझं काय चालू आहे? म्हणे बाबा आपल्याला काय गरज आहे म्हणे त्याची, मी तर एम बी ए झाली आहे म्हणे.
बघा आजच्या शिकलेल्या पोरी, एम बी एवाली पोरगी, मी आपण तर मी तर म्हणे एम बी ए झाली, मला काय गरज आहे म्हणे त्याची, असं म्हणून लग्न झालं. पुण्याला त्या नवरदेवानं पंधरा दिवसानं आपल्या मायले घेऊन आला आणि जमून कुस्त्या झाल्या, जमून झगडे झाले सासू आल्याबरोबर, आणि पंधरा दिवसात पोरगी आपल्या घरी वापस आली. अशा आहे आजच्या पोट्ट्या. आता काय सांगावं तुम्हाला. आणि त्याला असं वाटते आम्ही एम बी ए आहे, आम्ही एम बी बी एस आहे, आम्ही इंजिनियर आहे, आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे काय आम्ही सॉ सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, कोणी म्हणते I I T आहे, तर कोणी म्हणते ते इलेक्ट्रॉनिक आहे. प्रकार वेगळे आहे, फक्त विषय वेगवेगळे आहे. इंजिनियर एकच, इंजिनियर हा शब्द एकच, परंतु प्रकार कोणते आहे? नाही नाही मी I I T आहे, मी आपला I T आहे, मी आमचा तो काय म्हणते अमुक आहे. पण हे ज्ञान नाही ना गृहस्थीश्रमाचं. घरामध्ये कसं वागावं लागते, कसं जगावं लागते. किती पोरगी मोठी झाली, कलेक्टर काऊन नाही होत, तरी चहा तर देणं आलाच ना सासऱ्याले. बरोबर लक्ष द्या. आता नाही नोकराच्या नांदी ते नोकर करण, अमुक करण, ढमुक करण. फारच महत्वाचं आहे. स्वतःचा पोरगा बिमार जर एखादी माय घरात पडली पडली आणि यानं दोन्ही महिने मायच्या इकडे पाहून नाही राहिला आणि मार एखाद्या पन्नास हजाराची नर्स दिली ठेवून, किंमत नाही, व्हॅल्युएशन नाही. पण पोराने एकदा एक दिवस जर जाऊन विचारलं, आई कशी तब्येत आहे ग तुझी, तरी त्या पन्नास हजाराच्या नर्सपेक्षा तिच्या मानसिकता तयार होत असते. हे गोष्ट लक्षात ठेवा पोरींनो. एवढी मोठी विशाखा माता पाचशे गाड्या कायले म्हणते सुवर्णानं भरून, कायले म्हणते पाचशे गाड्या, पाचशे सोनार आले, पाच सहा महिने वेळ लागला म्हणून तिचं लग्न उशिरा झालं सहा महिन्यानं तिच्या दागिन्यासाठी. आहे का तुम्ही एवढ्या श्रीमंत? म्हणून जरा लक्ष द्या, बुद्धाचं तत्वज्ञान ऐका, बाबासाहेब काय म्हणते ते समजून घ्या, तुमचं जीवनाचं सोनं करा. ह्या गोष्टी आपल्या घरात असू द्या. नाही समजल्या तर एक दिवस मला घरीच बोलवा, सांगायला येतो. फारच महत्वाचा आहे. घराघरात याचाच प्रचार करणे गरजेचं आहे. आपल्याला दीक्षा बाबासाहेबांनी दिली. प्रत्येक वेळ मी सांगितलं समजून. काय सांगितलं? आपल्याला दीक्षा बाबासाहेब आंबेडकरांनी दिली आणि बाबासाहेब हे उपासक होते, उपासकाने उपासकाला उपासकाचा धम्म दिला. पण ह्या गोष्टी घरात जर आल्या तर झगडे, भांडणं, वाद विवाद ह्या सगळ्या गोष्टी होणार नाही. माणूस म्हटला की लग्न करा लागते, घर त्याले बांधा लागते, कामाले त्याले जा लागते, लेकराची फी भराच लागते, लेकराले मोठं कराच लागते, म्हाताऱ्या आई वडिलाची काळजी घ्यास लागते. हा बुद्धाचा धम्म आहे. माता पितु उपठान पुत्रदारस संघ हो. आणि ह्या नवीन पिढीला, नवीन पिढीतल्या नवीन पोरीला सांगणे गरजेचं आहे. त्यांना असं वाटते आम्ही शिकलो सवरलो, आम्ही विमानानं उडून राहिलो, आता आम्हाला याची काही गरज नाही. अरे याचीच गरज आहे. तुम्ही किती मोठे व्हा, पण हे ज्ञान जगात अनंत आहे. हे ज्ञान घरातलं वेगळं आहे. माता विशाखेला सांगितलेल्या गोष्टी बाबासाहेबांना पटकन याच्यामध्ये तशाच्या तशाच घातल्या. दुसऱ्या दिवशी धनंजयाने आपल्या कन्येच्या पुरस्कारार्थ आठ गृहस्थांची नियुक्ती केली.
तिच्यावर कोणताही आरोप झाला तर त्यांची चौकशी करण्याचे काम त्यांच्यावर सोपवले. आठ लोकांची नियुक्ती केली तिच्यासाठी. आपली सून श्रावस्तीच्या जनतेने पाहावी अशी मिगाराची इच्छा होती, कारण फारच सुंदर होती ही बाई. तिच्यासारखं सौंदर्य त्यावेळेस जगात अत्यंत सुंदर स्त्री कोणती होती तर तिचं नाव माता विशाखा. म्हणून तिला पाहावे लोकांनी, म्हणून दोन तर्फी तिची गातीला गाडीवर बसवलं गावात. आपली सून श्रावस्तीच्या जनतेनं पाहावी मिगाराची इच्छा होती. आपल्या रथात उभे राहून विशाखाने जेव्हा श्रावस्तीत प्रवेश केला तेव्हा रस्त्याच्या दोन्ही बाजूने सर्व श्रावस्तीची जनता उभी होती. जनतेने विशाखाचा विशाखेवर उपहाराचा वर्षाव केला, पण तिने सर्व भेटवस्तू जनतेत वाटून टाकल्या. याले म्हणता श्रीमंती. तुम्ही काय तरी श्रीमंत, काय होय ते दान, इकडून दिलं काही काही इकडे द्यायचं. वारे माऊली. म्हणून तिला कोणती बिमारी झाली नाही. ती म्हातारपणाने मिळी मेली, एकशे वीस वर्षाची झाली. दहा पोरं होते तिले, दहा पोरी होत्या. शंभरच्या वर तर तिनं आपले नातवंड पाहिले. अशी ही बाई, तिने जेव्हा जेव्हा तिच्यावर उपहाराचा वर्षाव झाला पण तिने त्या सर्व भेटवस्तू जनतेत तिथेच्या तिथेच इकडे भेटलं आणि इकडे गरीबाले दिलं, इकडे भेटलं आणि इकडे गरीबाले दिलं, वाटून टाकल्या. मिगार जैन निघंटाचा शिष्य उपासक होता. विशाखा घरी आल्यावर लवकरच त्याने जैन निघंटांना पाचारण केले आणि त्यांचे स्वागत करण्यास तिला सांगितले. पण त्यांची नग्न अवस्था पाहून तिला घृणा आली आणि तिने त्यांचा सन्मान करण्याचे नाकारले. ते नागडे लोक होते, तिला घृणा आली, नाही बापा हे मी काही करत नाही. निघंटांनी हट्ट धरला की तिला माहेरी परत पाठवून द्यावे, पण मिगाराने कालहरण करण्याचे योजले. एके दिवशी मिगार भोजनात बसला होता व विशाखा त्याच्या त्याला पंख्याने वारा घालत होती. इतक्यात घरासमोर एक भिक्खू उभा उभा असण्याचे तिला दृष्टीस्पतीस आले, म्हणजे तिला दिसले. मिगारांची त्याच्याकडे नजर जावी म्हणून विशाखा बाजूला झाली, पण भिक्खूकडे न पाहता मिगाराने भोजन सुरू ठेवले. हे पाहताच विशाखा त्या बा भिक्खूला म्हणाली, कृपा करून पुढे जा, माझे सासरे शिडे अन्न खात आहे. मिगाराला राग आला. त्याने तिला माहेरी पाठवण्याची धमकी दिली, पण तिला विनंतीनुसार ही बाब त्या अस्तपंचासमोर मांडण्याचे मान्य केले. त्यांनी तिच्याविरुद्ध केलेल्या सर्व आरोपाची चौकशी केली आणि तिला दोषमुक्त केले. तिला विचारले डायरेक्ट त्या आठ लोकांनी, बाई म्हणे त्या असं कोण म्हटलं की माझा सासरा शिड अन्न खात आहे. म्हणे खरंच काय, कोणतं खरं आहे की निघंटानी सांगितलं तत्वज्ञान चगडत बसते ना मनातल्या मनात.
बुद्धाचं ताजं कधी घेईन? बुद्धाचं हे नवीन नवीन आहे, ताजं ताजं आहे, म्हणून नवीन नवीन काहीतरी पाहिलं पाहिजे. याकरता यांनी कधी ऐकलं नाही. म्हणून मी म्हटलं, मी अन्न थोडी म्हणलं, मी म्हणलं माझे सासरे शिड शिड अन्न खात आहे, तगडत आहे. म्हणून त्या आठ लोकांनी तिचं हे मान्य केलं आणि तिला दोषमुक्त केलं. त्यावर विशाखेने आज्ञा केली ती त्यांनी तिच्याविरुद्ध केलेल्या सर्व आरोपाची चौकशी केली आणि तिला दोषमुक्त केले. त्यावर विशाखेने आज्ञा केली की तिला माहेरी पाठवण्याची सिद्धता केली जावी. आता पाठवून द्या बा मला माहेरी. मिगार आणि त्यांच्या पत्नीने त्याच्या पत्नीने त्यावर तिची क्षमा मागितली. आता तिच्या सासऱ्याने तिच्या सासूने क्षमा मागितली. तथागत बुद्ध आणि त्यांचा भिक्खू परिवार यांना आमंत्रण दिले जावे अशी अट घालून विशाखेने त्यांना क्षमा केली. आपल्या घरी जोपर्यंत तुम्ही बुद्ध आणि त्यांचा संघ भोजनाला आमंत्रित करत नाही तोपर्यंत मी काही तुम्हाला क्षमा करत नाही. त्याने तसे केले, पण निघंटाच्या दडपणामुळे स्वागत करण्याचे काम त्यांनी विशाखेवर सोपवले. फक्त भोजनाच्या अखेरीस होणारे तथागत बुद्धाचे प्रवचन पडद्याआडून श्रवण करण्याची मान्यता दिली. कारण त्या जैनाचा एवढा पगडा होता. आताही आहे ना काही काही लोकांचा आहे, त्याचं ऐकू नका रे, आपलंच ऐका, आम्ही सांगतो तेच खरं आहे, बाकीच्याचं सर्व खोटं आहे, असे म्हणणारे काय कमी आहे म्हणता? आताही आहे ना आपल्यातच बुद्धाच्या संघात ह्या बुद्धाचा संघ वेगळा, तो बुद्धाचा संघ वेगळा, तो ते सांगते ते मी सांगतो. अरे कोणीतरी नमो तसं म्हणल्याशिवाय बुद्ध सुरू करतील काय? फारच महत्वाचं आहे. कोणी सांगू बिचारे, कोणतेही भिक्षुगण सांगो, कोणी पूज्य भंतेजी सांगो, कोणी विपश्यनाचार्य सांगो, का कोणी त्रैलोक्य बुद्ध महासंघाचे सांगो, पण जे काही सांगतात ते बुद्धच सांगतात ना. महाभारत रामायण सांगतील काय? म्हणून ह्या वाईट आणि तो वाईट, काय द्वेष ठेवलाय आपल्या मनात, तरी बुद्ध सांगताल सांगायला निघाले तुम्ही. त्याही वेळेस तसं होतं, आताही तसंच आहे. बरोबर लक्ष द्या, फार महत्वाचं आहे. आणि काय म्हणते, त्या एक प्रवचनाचा प्रभाव त्यावर एवढा पडला की तो तथागताचा उपासकच बनला. पडदा टाकून पडदा टाकून त्याने प्रवचन ऐकलं. विशाखेबद्दल त्याला असीम कृतज्ञता वाटली. त्यानंतर तो विशाखेस माते समान मानू लागला आणि त्याप्रमाणे तिचा आदर सत्कार करू लागला. यानंतर विशाखेस मिगार माता असे संबोधण्यात येऊ लागले. काय मोठी गोष्ट आहे, म्हणजे सासऱ्यांना डायरेक्ट आई म्हणलं, माता म्हणलं तिला. अशा रीती रीतीची विशाखेची दृढ श्रद्धा होती. फार बदलवून टाकला सासरा, फार बदलवून टाकला, पोरगच करून ठेवलं. आणि म्हणून ते जे मातृभार्या ज्याले म्हणते, आईसारखी, घरामध्ये जे आईसारखी असते त्यांनी सांभाळ करावा आपल्या परिवाराचा. महिलाच हे करू शकतात, त्यांच्याकडेच आहे या सगळं. आई होण्याचा सन्मान महिलाकडेच आहे. आणि म्हणून जगात सर्वात मोठ्या असतील तर महिलाच आहे. पुरुषांचं काय, पुरुष तर बाहेरच असतात ना, घर तर मा महिलांचंच असतं. आणि म्हणून विशाखेने देखील एवढी दृढ श्रद्धा बुद्धावर केली की आपल्या सासऱ्याले मुलगा बनवून टाकला.
तो देखील, म्हणून तिला दुसरं नाव मिगार माता असं म्हणतात.
निगार माता. हं.
मला असं वाटतं हेही प्रकरण आपण इथं थांबूया.
साधू साधू साधू. धन्यवाद सर. फारच महत्त्वाचं प्रकरण आहे, समजून घ्यावं, पुन्हा पुन्हा वाचून काढावं. पुढील सत्रात पुढील प्रकरणात भेटूयात आपण. सर्वांचे मंगल हो, कल्याण हो. सर्वांना जय भीम. जय भीम सर.
जय भीम.
धन्यवाद.